नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 26/11/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे LIVE लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, बाजारभावाचा अचूक अंदाज येण्यासाठी आपली व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला तर जाऊया LIVE लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे. मेथी.
900, 901, 901, 901, 911, 911, 911, 911, 25, 925, 30, 930, 930, 930, 40, 951, 951, 951, 951, 951, 60, 70, 970, 970, 1001, 11, 1011, 1011,
1011 रुपये बीट झालं मेथीचं.
1025, 30, 40, 1040, 1040, 1040, 25.
परत मेथी. मेथी.
800, 800, 1151, 900, 1151, 60, 70, 80, 90, 1001, 11, 1025, 30, 1040, 51, 60, 70, 80, 1080, 1100, 11, 1111, 1111, 1111,
लाख्या मेथी आहे काय? 1111 रुपये बीट झालं मेथीचं. मेथी.
800, 900, 1001, 1151, 1051, 1051, 1051, 1051, 1051, गणपती.
1051 रुपये बीट झालं मेथीचं. शापू.
पटकन खाली करून दे मास्तर.
शापू.
बरोबर, 711, 811, 900, 900, 11, 51, 60, 1001, 11, 1011, 1011, 25.
मेथी.
811, 900, 11, 51, 951, 951, 951, 951. संतोष मुळे.
951 रुपये बीट झालं मेथीचं. मेथी.
951, 951, 951,
951 रुपये बीट झालं मेथीचं. परत
900, 51, 960, 70, 1001, 11, 1011, 25, 30, 1030, 1030, 40, 51, 60, 70, 1070, 1070, 1070, 1070, धन्यवाद.
मेथी. मेथी.
1070, 1070, 1070, संतोष मुळे.
1070 रुपये.
हा? नाही, दोघं इकडे चला आपण.
नाही हो, चला दोन.
तुम्ही कशाला हा?
काय नाही.
चला रे, 1200, 11, 1400, 11, 1500, 11, 1600, 11, 1700, 11, 1100, 11, 1900, 2000, 2100, 11, 2200, 11, 2200, 11, 2200, 11, 51, 60, 2300, 11, 51, 60, 2360, 2360, 2370, 80, 2380, 2380, 2380.
कोथंबीर. अशोका व्हरायटी.
संतोष मुळे.
कोथंबीर.
2390, 2400, 2400, 2400, 2400,
अशोका व्हरायटी. 2400 रुपये बीट झालं, 2400.
51, त्याला लिहा 951, 51, 951, पाटील.
मेथी. 951 रुपये बीट झाली मेथीची.
कोण आहे?
का करा अण्णा, काय लावू तुम्ही?
हा
मेथी.
चला, 951, 951, 60, 70, 80, 1001, 1001, 11, 25, 30, 40, 51, 1051, हा 1051, 60, 70, 80, जाऊ दे, 1100, 1100, 11, ए 1111, 1111,
1111 रुपये बीट झाली.
1600, 1800,
शापू.
लाईव्ह चालू आहे.
2001, 2001, 2011, 2051, 2060,
2070, 80, 90, 90, 2090,
नंतर टाकायचं.
तुम्हाला फॉलो केलं मी बरं का,
2090, 2090, बाबू जाधव.
म्हणजे सबस्क्राईब केलं मी चॅनल.
चला.
मेथी. तुम्ही कुठले?
1001, 11, 51, 60, 70, 80, 1101, 1101, 11, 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 बाबू जाधव.
नारोडे यांचं.
1111 रुपये बीट झाली मेथीची. मेथी.
1160, 1170, 1170, 1170, 1170, बाबू जाधव.
मेथी 851 रुपये बीट झाले. मेथी.
625, 625, 651, 651, 651, 651, 651, 670, 670, 680, 701, 701, 725, 725, 725, 725, 51, 751, 760, 760, 760, 760, 780, 780, 780, 780, 801, 801, 801, 801, 801, Patil. चला.
मेथी.
चला, 701, 701, 701, 801, 1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001. बाबू 1100, 1200, 1300, 1500, 1600, 16, 1700, 1700, 1751, 17 1800, 1900, 1900, 19 11, 19 11, 2 19 11, 19 11, 19 11, 19 11, 51, 19 51, 19 51, 19 51, 19 51, Rajguru.
कोथिंबीर. मेथी.
801, 811, 901, 901, 911, 911, 911, 51, 1001, 1001, 1011, 1025, 1051, 1060, 70, 80, 1080, 1080, 1080, 1080, बाबू जाधव तीच चला.
मित्रांनो, मेथीची आवक फार मोठ्या प्रमाणात मार्केटला पाहायला भेटते. मेथी परत.
1080, 1090, 1090, 1090, 1090, 1090, 1090, किरण पिंगळे. चला चला चला.
मेथी.
1090, 1090, 1100, 1101, 1101, 1101, 1101, इकडं इकडे 1125, 1125, 1125, 1125, बोराडे, चला इकडं.
1125 रुपये भेट झाली.
चला, 501, 601, 701, 701, 711, 711, 711, 751, 751, 751, 751, 751, 751, बोराडे.
मेथी. कोथिंबीर चायना व्हरायटी.
751, 851, 951, 951, 1051, 1101, 1151, 1201, 1251, 1301, 1351, 1380, 1414, 1451, 1480, 1500, 1525, 1551, 1580, 1580, 1580, 1601, 1601, 1601, 1625, 1651, 1680, 1680, 1680, 1680, 1680, 1680, पटके.
China variety. कोथिंबीर चायना व्हरायटी.
1601, 1601, 1625, 1651, 1651, 1680, 1680, 1680, किरण पिंगळे. चला चला.
मेथी.
चला, 801, 801, 51, 900, 1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001, संतोष शेठ.